प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारे एक पळपोट आणि बेलणं हे प्रत्येक घरामध्ये नक्की असतं आणि पावसाळ्यामध्ये हे सुकत नाही आणि याच्यामुळे याला वास आणि फंगस लागण्याची भीती असते. त्यामुळे अशा टायमाला हे असंच ठेवून नाही चालत, ह्याला व्यवस्थित कोरडं करणं हे खूप गरजेचं आहे. इथे मी ही ट्रिक्स वापरलेली आहे. या पद्धतीने हलक्या हाताने मी ह्याला गॅसवर फिरवून घेते. यामुळे याचं पाणी मॉइश्चर पूर्ण सुकण्यासाठी खूप छान मदत होते. आणि बेलणं बघा किती छान पद्धतीने व्यवस्थित सुकून गेलेले. अशाच पद्धतीने इथे मी हा पळपोट पण हा पळपोट जाड आहे, त्याच्यामुळे याला काहीही फरक पडत नाही, फक्त याचं पाणी सुकलं जातं. ही एक मॅजिक ट्रिक असं म्हणू शकतो. याच्यानंतर तुम्ही पुढच्या मिनिटाला ह्याच्यावर लगेच पोळी लाटायला घेऊ शकता. आधी ओला असताना याचा कलर बघा आणि सुकल्याच्या नंतरचा ह्याचा कलर बघा, एकदम परफेक्ट आहे. पावसाळ्यामध्ये हवे एवढेच कांदे आणि बटाटे घरामध्ये आणायचे किंवा कांदे आणि बटाटे या दोन्हीपैकी कोणताही जिन्नस जर खराब झाली तर त्याचा वास आपल्या घरामध्ये खूप विचित्र येतो आणि तो आपल्याला नाहीसा असतो. त्याच्यामुळे कांदा आणि बटाटा हा हवेशीर स्टोअर करून ठेवायचा. जेवढं लागेल तेवढंच हे प्रमाणातच आणायचं. कांदा सडल्याच्या नंतर किती खराब वाटतो हे आपल्या गृहिणींना सगळ्यांना माहिती आहे. इथं माझी मुलगी सहा वर्षाची आहे आणि तिच्या कपड्यांना मी पावसाळ्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजत घालते. ते धुतल्याच्या नंतर जेव्हा आपण पिळतो त्यावेळेस तुमच्या घरात पाच वर्षाच्या आतमधली जर लहान मुले असतील तर तुम्ही त्यांचे कपडे गरम पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी नक्की भिजवत जा. ही माझी मुलगी लहान आहे आणि ती सहा वर्षाची, त्याच्यामुळे हिच्या कपड्यामध्ये मी कम्फर्ट घालते. त्याच्यापेक्षाही पाच वर्षाच्या आतली मुलं असेल तर तुम्ही डेटॉल घाला. पण इथं मी कम्फर्टचा वापर करते. साईडच्या बकेटमध्ये जे कपडे आहेत त्यामध्ये मी आधीच पाण्यामध्ये कम्फर्ट घालून कपडे ठेवले. तुम्हाला दाखवण्यासाठी तिचे लहान कपडे जे आहेत आणि माझ्या मुलाचे टी शर्ट हे जे छोटे छोटे कपडे ते मी छान या छोट्या टपामध्ये घातले. तुम्ही तुमच्या मुलांची काळजी कशा पद्धतीने घेता ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. हे आता पूर्ण अर्ध्या तासासाठी मी ठेवून देणार आहे छान. आणि हे बघा, हेही कपडे मी छान पिळून घेतले. पावसाळ्यामध्ये मुलांना जी आपण फळं देतो ते फ्रीजमध्ये न स्टोअर करता एखाद्या टेबलवरती ठेवायचे आणि छान त्याच्यावरती कपडा झाकून ठेवायचा. आणि पावसाळ्यामध्ये घरामध्ये जे वास येतो किंवा कुबट वास येतो, हा वास येऊ नये त्याच्यामुळे शक्यता घरामधले पडदे, खिडक्या हे छान उघडं ठेवायचं. हे कधी ठेवायचं तर हे सकाळी दहा अकराच्या नंतर हे करायचं. संध्याकाळी आणि सकाळच्या टायमाला मच्छर किडे हे भरपूर प्रकारात प्रमाणात असतं, त्याच्यामुळे हे दहाच्या नंतर करायचं. जे गहू आपण स्टोअर करून ठेवतो त्याला पावसाळ्यामध्ये मॉइश्चर लागतं आणि टोकाचे जे किडे असतात तेही होतात, त्याच्यामुळे ते होऊ नये आणि याला मॉइश्चर येऊ नये म्हणून इथे छान मॅजिक दोन टिप मी दिल्यात. यामध्ये माचीस घातल्यामुळे याच्यामध्ये जे टोकीचे किडे असतात ते होत नाहीत आणि याच्यावर असे प्लॅस्टिकचे कागद टाकल्यामुळे याला मॉइश्चरही येत नाही आणि जेव्हा आपण पीठ दळून आणतो ते व्यवस्थित दळलं जातं.
आणि दुसरी ट्रिक बघा, इथे तांदळामध्येही आळी आणि जाळी ही दोन्ही होतं आणि टोकाचे किडेही होतात. त्यामुळे कुठंतरी आपल्याला असं वाटतं की हा तांदूळ लवकरात लवकर संपला पाहिजे. पण आपलं गृहिणींचं काम आहे की आपण जास्तीचं सामान स्टोअर करतो घरामध्ये. बघा, त्याच्यासाठी इथं मी काही लवंगा आणि तेजपानं जे असतात ना ते घेतलेत. याच्यामुळे ह्या तांदळाला टिकायला खूप छान मदत होते आणि याच्या वासामुळे आपल्या तांदळावर काहीही परिणाम होत नाही, पण किडे वगैरे हे काही होत नाही. ही आपली सुंदर अशी ट्रिक. याच्यानंतर ही डाळ आहे. डाळीमध्ये सोनकिडे तर नाही होत, पण जाळ्या नक्कीच लागतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये बघा मी काय हे केले. जाळी लागणे म्हणजे एक हेच खराब वाटतं आपल्याला खूप. त्याच्यामुळे याच्यामध्ये अजिबात जाळी लागू नये किंवा किडा आळी काही होऊ नये याच्यामुळे इथे मी मोठा दालचिनीचा तुकडा इथे आतमध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे दोन तेजपानंही घातलेले आहेत. याच्यामुळे डाळ संपेपर्यंत याला आळी जाळी होणार नाही याची गॅरंटी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जराही हेल्पफुल वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे ही, इथे मी पाच कापूर घेतलेत. त्याच्यानंतर इथं काही मी लवंगा घेतल्यात. हे लवंगा आणि कापूर मी छान टेचून घेणार आहे. याच्यानंतर आहे ना याची छान पावडर करायची. एखाद्या बाऊलमध्ये काढून तुम्ही जिथे हॉलमध्ये वावरता, कुठेही वावरता तिथे ठेवायची. यामुळे अजिबात घरात माशी टिकत नाही आणि मच्छर किडे जे असे असे आपल्याला नको असणारे हे आहे, हे काहीच होत नाही. याला काढून तुम्ही तीन ते चार दिवस ठेवू शकता. नंतर हे असंच टाकून देण्याच्या ऐवजी जेव्हा तुम्ही पोछा मारता त्या पोछाच्या पाण्यामध्ये हे टाका आणि मस्त यानी फरशी पुसून घ्या आणि परत नवीन हे तयार करून तुम्ही ठेवा. याचा काय फायदा होतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी. Thank you.